हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनाली तुमचं आपल्या Happy Home with Sonali या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही? अपेक्षा करते की मजेत असणार. हा माझा फर्स्ट व्लॉग आहे. मी एक होममेकर आहे आणि मला गार्डनिंगची आवड आहे. घरातील दिवसभराच्या कामातून वेळ काढून मला या झाडांमध्ये थोडा वेळ घालवायला खूप आवडते. मी नाशिकला राहते आणि मला दोन मुलं आहेत, एक मुलगी आणि एक मुलगा. माझी मुलगी ही दहा वर्षांची आहे आणि माझा मुलगा हा पाच वर्षांचा आहे. माझ्या शॉर्ट्स व्हिडिओला जो तुम्ही मनापासून प्रसिदा प्रतिसाद दिला, अपेक्षा करते की माझ्या या लाँग व्हिडिओला पण तुम्ही खूप पसंती देणार. इथं आराध्याचं तोरण बनवायचं काम चाललं आहे. आज शाळेमध्ये तोरण कॉम्पिटिशन आहे. माझे व्हिडिओ ज्या होममेकर्स बघत असतील त्यांना माहिती आहे की नव्वद टक्के होममेकर्सची लाईफ ही सगळ्यांची सारखीच असते. एक होममेकर आपल्या घराचा टाईम खूप चांगल्या पद्धतीने मॅनेज कसं करायचं हे तिला माहीत असतं. जिथं दोन तास हे फक्त टी व्ही बघण्यात किंवा मोबाईल बघण्यात जातो, तिथं ती ते दोन तास लावून पूर्ण घराला मॅनेज करून घेते. इथं आपल्या डोक्यात फक्त एकच चाललेलं असतं की घर कसं पटापट आवरून घेऊ की आपल्याला पण बसण्यासाठी शांततेचा थोडा टाईम भेटू शकेल. पण त्यासाठी प्लॅनिंगसोबतच आपल्यामध्ये ॲक्टिवनेस पण पाहिजे. आपण जितकं ॲक्टिव्ह होऊन इन्वॉल्व राहू तर आपण दोनच्या ऐवजी आठ कामंसुद्धा करून घेऊ शकतो. घरात छोटे मोठे काम कधीच संपत नाही. आता माझं किचनचं सगळं काम संपलेलं आहे, पण घरात असा पसारा पडलेला आहे की तो मी आवरून घेते. रियान शाळेच्या याय शाळेतून यायच्या आधी हा पसारा आवरून घेते. सगळ्या वस्तू जागच्या जागेवर व्यवस्थित ठेवते आणि घराची डस्टिंग पण डस्टिंग पण करून घेते. सगळ्यात चांगली सवय ती असते की जी वस्तू दिसते ती तिच्या जागेवर ठेवणे. प्रत्येक वस्तूला प्रॉपर जागा करा. घरात मुलांची पुस्तके, हँकी, सॉक्स यांची जागा आधीच ठरलेली पाहिजे, म्हणजे वेळेवर नवीन जागा करण्यात वेळ जात नाही. तुमच्याकडे जर जागा कमी असेल, प्रॉपर सेक्शन नसतील तर छोटे छोटे ऑर्गनायझर किंवा बास्केटचा आपण उपयोग करू शकतो. माझ्याकडे खूप महागडे ऑर्गनायझर नाही आहेत, पण मी खोक्यापासून बरेचसे ऑर्गनायझर तयार केलेले आहेत. एखादा व्हिडिओ मी बनवेल त्यासाठी. घरात कितीही डस्टिंग करा, रोज रोज आपण सगळी स्वच्छता ठेवली तरी घरात ही धूळ येतेच आणि ती ठिकठिकाणी दिसत राहते. मग अचानक आपल्याकडे कोणी पाहुणे आले अचानक, मग आपली वेळेवर धावपळ होते. पूर्ण घराची डस्टिंग करायला फक्त पाच ते दहा मिनिट लागतात, पण या पाच ते दहा मिनिटांमुळे आपल्याला दिवसभर फ्रेश वाटते. असं वाटतं की आपले पूर्ण कामं हे झालेले आहेत. पण पूर्ण कामं झालेले असल्यावर नंतर पसारा पसारा नाही होणार असं असतं का? तर नाही. बघा, आत्ताच माझं सगळं काम झालेलं होतं, तेवढ्यात रियान शाळेतून आला आणि झाला परत पसारा. मग तो पसारा तसाच पडू द्यायचा का? तर नाही.
माझ्याकडे आत्ता टाईम आहे तर मी हा पसारा लगेचच आवरून घेते. म्हणजे आराध्या शाळेत जायच्या आधी माझं घर पूर्ण क्लीन झालेलं राहील. म्हणजे मलाही थोडासा वेळ मिळेल माझ्या पर्सनल कामांसाठी, काहीतरी नवीन शिकण्यासाठी किंवा थोडा वेळ मोबाईल बघण्यासाठी किंवा आपली आवडतीची एखादी सिरियल बघण्यासाठी. ह्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपण थोडासा वेळ काढायलाच पाहिजे. त्यासाठी आपण प्लॅनिंगमध्ये कामं करायला पाहिजे. प्लॅनिंगमध्ये कामं चालू असली की आपल्यालाही थोडासा वेळ मिळतोच. सगळ्यात जास्त स्ट्रगल हा आराध्याच्या वेण्या घालायचा असतो. हे मी तिच्या आत्ता वेण्या घालते. तिच्या शाळेमध्ये वेणी घालूनच पाठवावं लागतं. पण सगळ्यात जास्त स्ट्रगल हा तिचा व्यवस्थित सेंटरमधून भांग पाडण्यातच खूप वेळ माझा चालला जातो. आणि मग काय, रियांश पण शाळेतून घरी आलेला आहे, त्याचाही गोंधळ चाललेला आहे. तो आत्ता व्हिडिओत जरी दिसत नसला तरी तो बाजूला खूप सारा पसारा करत आहे. आणि तो आत्ताच शाळेतून आलेला असल्यामुळे त्याला खूप जास्त बोलताही येत नाही. थोडा वेळ त्याला त्याच्या मनाचा पसारा हा करूच द्यावा लागतो. चाललाय आता स्ट्रगल सेंटरमधून भांग पाडण्याचा. व्हिडिओमध्ये तर हा एकचदा दिसतोय, पण हा दोन तीन वेळा तरी मला पाडावाच लागतो, कारण सेंटरला भांग पडला नाही तर आमच्या आराध्याला ते अजिबात आवडत नाही. आणि हाच थोडासा वेळ मिळत असतो मला तिच्यासोबत गप्पा मारण्याचा, कारण मीही इतर वेळेस कामात असते. ती काही सांगायला लागली की आपलंही थोडंसं दुर्लक्ष होतं. मग यावेळी तिचं म्हणणं व्यवस्थित ऐकून घेते आणि तिच्याशी गप्पा मारते. तिच्या शाळेमध्ये काय चाललं आहे काय नाही याच आमच्या गप्पा चालू असतात. नंतर ती शाळेत गेली की ती संध्याकाळीच घरी येते. मग संध्याकाळी आल्यानंतर आपल्याला पाहिजे तसा खूप वेळ नसतो किंवा संध्याकाळी स्वयंपाकाची धावपळ चालू असते. मग ह्या टाईममध्ये आम्ही एकमेकांशी चांगल्या गप्पा मारून घेतो. पण त्यात काय, रियांशचं मध्ये मध्ये चालूच असतं. त्याला कपडे दिले घालण्यासाठी, तो घालतो त्याचे त्याचे कपडे, त्याला तेवढी सवय केलेली आहे मी. सकाळीचं रुटीन आपल्याला घर ऑर्गनाईज करण्यासाठी खूप मदत करतं. जे सकाळी ठरलेल्या वेळेत उठणं चालू करतात, ती सवय लावून घेतात, ते कामाचं नियोजन करून घराला कसं ऑर्गनाईज करायचं ते ठरवतात. काही जण मुलं शाळेत जातात तेव्हाच सगळं आवरतात, काही जण मुले शाळेत गेल्यानंतर सुरुवात करतात. माझं असं आहे, मला ज्या वेळेत जो पसारा दिसतो तो मी तेव्हाच आवरून घेते. पेंडिंग काम मग नंतर खूप जास्त पेंडिंग होऊन जातं, मग नंतर मला खूप कंटाळा येतो. लहान मुलांसोबत काम करणं खूप अवघड जातं. सगळं मॅनेज करणं, टाईम टू टाईम सगळ्या गोष्टी सांभाळणं पॉसिबल नाही होत. तर आपल्याला जेवढा टाईम मिळतो आहे त्यात आपण साफसफाईवर लक्ष देऊया, म्हणजे आपलं घर हे दिवसभरासाठी व्यवस्थित नीटनेटकं आणि स्वच्छ दिसतं. झाल्या इथं वेण्या घालून. दिवसा दिवसभरातील एक स्ट्रगल हा संपलेला आहे. किचनचा प्लॅटफॉर्म कायम स्वच्छ ठेवा. टाईल्स नेहमी स्वच्छ ठेवा. गॅसच्या खाली साईडचा एरिया रोज स्वच्छ करा. त्याने किडे मकोडे जे किचनमध्ये येतात ते येणार नाही. याने एक फायदा होतो, जेव्हा आपण स्वयंपाक करण्यासाठी किचनमध्ये येऊ तेव्हा आपल्याला किचन नेहमी स्वच्छ मिळतो. किचनमध्ये भांडे धुणे, जर आपण हे काम घडी घडी पेंडिंग सोडत राहू तर किचनमध्ये कायम पसारा दिसेल आणि धुतलेल्या भांड्यांचा टब पण भरलेला दिसतो. आपण जसजसा वेळ मिळत जातो धुतलेले भांडे पुसून जागेवर ठेवत राहू. सिंकमध्ये धुण्यासाठी जमा झालेले भांडे वेळोवेळी लगेच धुवून घ्यावे. हे काम करण्यासाठी फक्त पाच ते दहा मिनिट लागतात, पण हे काम झालेलं राहिलं की किचनमधील निम्मे काम झाल्यासारखं वाटतं. मग काउंटर टॉप आणि गॅस शेगडी साफ करायला आपल्याला जास्त टाईम लागत नाही. सुकलेले कपडे काढून आणणं, घडी करून ते जागेवर ठेवणं हे कामसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्याने आपल्या घरात कधीच पसारा दिसत नाही. सिंकमधील भांडे, टबमधील धुतलेले भांडे आणि सुकलेले कपडे या तीन गोष्टींचा घरामध्ये नेहमी पसारा दिसतो, म्हणून या तीन गोष्टी नेहमी आधी आवरून घ्यायच्या. मी संध्याकाळी रोज संध्याकाळी मुलांचे कपडे आणि माझे कपडे स्वतःच इस्त्री करून घेत असते. त्यांचे कपडे इस्त्री करायला मला टाईम मिळत नाही. जसजसा टाईम मिळतो तसतसं मी त्यांचाही एखादा ड्रेस इस्त्री करून घेत असते, पण नेहमी नाही. घरातील काम संपत नाही तेवढ्यात आराध्यासुद्धा स्कूलमधून आली. बघा तिने किती छान तोरण बनवले. तुम्हालासुद्धा माझी व्हिडिओ बघायला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मजेत राहा.